नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channelवर. आजचा दिवस काही राशींसाठी नवा उत्साह घेऊन येतोय, तर काहींनी थोडं संयम ठेवणं गरजेचं आहे. चला तर मग पाहूया आजचं तुमचं राशिभविष्य. मेष, उत्साह आणि आत्मविश्वास वाढेल. नव्या कामाची सुरुवात शुभ ठरेल. प्रॉपर्टी खरेदीची इच्छा पूर्ण होईल. आर्थिक स्थितीत सुधारणा दिसेल. वृषभ, आज थोडा सावध रहा. बॉसशी वाद टाळा आणि खर्चावर लक्ष ठेवा. वाहन चालवताना काळजी घ्या. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. मित्रांनो, जर तुम्हाला हे राशिभविष्य आवडलं असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा छोटासा सबस्क्राईब आम्हाला नवी प्रेरणा देतो रोज सकाळी अशीच सकारात्मक सुरुवात घेऊन येण्यासाठी. मिथुन, विचारपूर्वक निर्णय घ्या. अधुरी इच्छा पूर्ण होईल. प्रेमसंबंधात थोडी खटपट संभवते. व्यवसायात चढउतार राहतील. कर्क, भावनांवर नियंत्रण ठेवा. खर्च वाढेल पण आनंदही राहील. विवाहाच्या चर्चा पुढे सरकतील. नव्या जबाबदाऱ्या येतील. सिंह, अपूर्ण कामं पूर्ण होतील. घरात पाहुण्यांचं आगमन होईल. प्रेम व्यक्त करण्यासाठी दिवस शुभ आहे. कन्या, आर्थिकदृष्ट्या दिवस चांगला. सासरकडून सन्मान मिळेल. जीवनसाथीशी संवाद ठेवा. तुला, व्यावसायिक डील फायनल होईल. खर्चावर नियंत्रण ठेवा. प्रेम आणि सहकार्य वाढेल. वृश्चिक, कर्जमुक्तीची शक्यता. कामावर लक्ष ठेवा. वाणीवर संयम ठेवा. धनु, अचानक लाभ मिळेल. पिताजींच्या आरोग्याची काळजी घ्या. मकर, विवेकाने निर्णय घ्या. प्रॉपर्टी खरेदी शुभ काळ. कुंभ, संतान विवाहातील अडथळे दूर होतील. धार्मिक प्रवृत्ती वाढेल. मीन, थोड्या अडचणी संभवतात. पालकांचं पाठबळ राहील. आजचा संदेश, संयम ठेवा. यश नक्की तुमचंच आहे. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channelवर सकाळी सहा वाजता.